बरं दुडदुडत येऊन दाराशी तुम्ही करता टाटा बाय, मोठं व्हायचंय व्हा ना यार, इतकी घाई काय? बरं भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं? भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं? स्पष्ट बोलाल तुम्ही, बोबडा आम्ही कुणाशी बोलायचं? हळूहळू सुटेल तुमची दुपट घुटी लंगोटी, येणार नाही रे मग चिव काऊ दाणा खाण्यासाठी. मग बोट सोडूनही पडेल तुमचा आता घराबाहेर पाय, मोठं व्हायचंय व्हा ना यार, इतकी घाई काय? बरं दुडदुडत येऊन दाराशी तुम्ही करता टाटा बाय, मोठं व्हायचंय व्हा ना यार, इतकी घाई काय? बरं भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं? भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं? स्पष्ट बोलाल तुम्ही, बोबडा आम्ही कुणाशी बोलायचं? हळूहळू सुटेल तुमची दुपट घुटी लंगोटी, येणार नाही रे मग चिव काऊ दाणा खाण्यासाठी. मग बोट सोडूनही पडेल तुमचा आता घराबाहेर पाय, मोठं व्हायचंय व्हा ना यार, इतकी घाई काय? बरं दुडदुडत येऊन दाराशी तुम्ही करता टाटा बाय, मोठं व्हायचंय व्हा ना यार, इतकी घाई काय? बरं भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं? भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं?